पुण्यामधला आपल्याला एक नंबर पाहिजे होता जरा, एक विषय झाला होता त्या मित्राचा.
काय विषय? हॅलो.
म्हणजे आता त्यात हॅलो,
हां, काय विषय नेमका दादा?
आता एक आपला मित्र आहे,
हां.
त्याचा विषय झालाय. मग त्याला मला सोमवारी बोलवलंय. तो कोण आहे काय आहे, मी इकडे लातूर जिल्ह्यात काम करतोय.
हां, हां, हां. बरं, बरं.
तालुका लातूरच आहे, जिल्हा पण लातूरच आहे.
बरं, लातूर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष वगैरे काय आहेत तुम्ही?
ते काय आपलं समक्ष आपलं
काय विषय असेल ना नेमकं मित्राचं?
तेच आहे, मित्राचा विषय झालाय की मित्राला बोललायचं ना एक जण की म्हणजे त्याची बहीण पळून नेली ना ना.
हं, हं. हं, हं.
मग असं काही नाही, त्यांचं त्याचं नवऱ्या बायकोचं काय वाद नाही आहे. फक्त यानं काय म्हणायला लागलाय म्हणजे त्याचा आजी समजा थोडक्यात,
अच्छा, अच्छा.
म्हणजे त्याची बहीण पळून नेली ना, त्यांना काय म्हणायला लागला आता, त्यांना पुण्यामध्ये येतो गावचं काय आहे ते सोमवारी बरं का. आता
अच्छा, अच्छा. तुम्हाला दमदाटी देतोय का?
तुला काय करायचं, हा दमदाटी येतोय ना त्याला.
बरं, बरं. म्हणजे जो मित्राची बहीण पळून नेलाय तो का?
हा, आणि ते बहीण पण म्हणजे त्याची बाजू घ्यायला लागली नवऱ्याची.
नवऱ्याची का? म्हणजे ज्याच्यासोबत गेले त्याची बाजू घेते का?
हा,
अच्छा, अच्छा. आणि हा दमदाटी करतोय तो कोण?
ते ट्रक ड्रायव्हर आहे तो.
ट्रक ड्रायव्हर दमदाटी करतोय का? मग मला सांगा एक मिनिटं.
हा
आता तुम्ही समाजसेवेचे काम करताय बरोबर?
हो.
बरं, मग आता ती मुलगी त्या मुलाला पसंत वगैरे करत असेल म्हणून त्यांच्यासोबत गेली ना? हां, मग त्यांचा काय विषय असेल ना, तो आपसाआपसात मिटवून घ्या. इतका काय वादविवाद करत बसू नका.
नाही ना, आपण ते पण तेच करायचंय. मग तुम्ही काय म्हणायला लागले, आपल्यापासून काय हे कुठे हे नाही ना त्यांना, त्रास नाही आपल्यापासून काही.
आपलं त्यामध्ये काही विषय नाही दादा. आपल्याकडं कंप्लेंट आले ना, आपल्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य करायचं. कारण का माणूस आज आहे तर उद्या नाही, बरोबर?
तेवढंच मित्राला अडचण पडली म्हणून तेवढंच हे करायला लागले मी पण. मित्राला जरा अडचण पडली ना.
कोण कोण दमदाटी करतंय का?
हा तेच म्हणा, पुण्यामध्ये ये तुला बघतो असं तसं नाही का.
बघतो नाही, तुमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मदत करा त्यांना आणि जर जास्त दमदाटी करेल तर पोलीस कंप्लेंट वगैरे करून टाका. मग दुसरा मार्ग बघतील पोलीस प्रशासन.
विषय नाही. आता मुलगी आणि मुलगा यांचं पटलं असेल म्हणूनच पळून गेले ना ते.
हो, पण असं माझे ह्याला धमकी द्यायची काय गरज आहे का?
मग मी तेच बोलतोय, जे धमकी देत असेल ना त्याला बघा मग काय करायचं ते तुमच्या पद्धतीने.
तेच माझ्या पद्धतीने मी बघायला लागलो ना, म्हणून म्हटलं आता पुण्यामध्ये आपलं चाकण रोडला काय असे मित्र वगैरे आहेत का कॉन्टॅक्टमध्ये?
हं, हं.
त्यांचा नंबर आहे, पण त्यांच्या इलाक्यामध्ये नाही का असं, त्यांच्या इलाक्यामधून जरा बाहेर आहे ना त्यांनी.
बरं बरं. बरं.
आपलं हे नाही आहे ते चाकणला आहे ते.
बरं बरं ठीक आहे. हो.
हा बोला ना. हा बोला ना.
जो दमदाटी करतोय ना त्या ट्रक ड्रायव्हरचा नंबर मला या नंबरवर मेसेज करा.
बरं ठीक आहे.
बरं, नाव काय त्याचं?
विशाल.
विशाल. पूर्ण नाव?
विशाल पूर्ण आडनाव माहीत नाही, फक्त विशाल आहे.
अच्छा अच्छा, चालेल, मेसेज करा नंबर मला.
ठीक आहे. हो.